नमस्कार, स्वागत आहे आपलं VBP न्यूजमध्ये. आपल्यासोबत आज बोलण्यासाठी शिवसेना गटनेते दीपक सुर्वे हे स्वतः आहेत. आबा, स्वागत आहे आपलं VBP न्यूजमध्ये. आबा, रणजितसिंह शिंदे यांनी मोडनिंब वितरिकेस पाणी सोडण्यात यावे अशी म- आग्रही मागणी केलेली आहे आणि पाणी न सोडल्यास त्यांनी आंदोलन करण्याचा इशारा दिलेला आहे. तर या मागणीकडे त्यांच्या आपण कसं पाहताय?
मला असं वाटतंय की त्यांना माहीत आहे का नाही की आंदोलन आहे ती, का तर त्यांच्या इथल्या कार्यकर्त्यांनी इथं सह्या घेताना काय सांगितलेलं आहे की आपण सगळ्यांनी मिळून आंदोलन करायचं आहे. पण आता पत्र बघितलं मी तर त्यात रणजितसिंह शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली हा रस्ता रोको करायचा आहे. म्हणजे अजून नेत्याला माहीत आहे का नाही माहीत नाही, पण हे रस्ता रोको करायचा आता कसं यांना आठवलं? तीस वर्षात त्यांचे वडील आमदार होते, यांना तीस वर्षात फक्त दोन वेळा पाणी आलं आहे मोडनिंबला, ते पण रात्र रात्र आपल्या शेतकऱ्यांना त्या कॅनलवर मागं दहा दहा लोक अशी प्रत्येक ठिकाणी बसवावी लागली आणि दिवस रात्र अशी चोवीस तास माणसं ठेवावी लागली. काही गावकऱ्यांची तिथल्या म्हणजे होळे असेल, उजनी असेल, त्यांच्याशी तंटासुद्धा झाला. त्यावेळेस पाणी मोडनिंबला दोन वेळा आलं. ह्याच्या आधी जाधववाडी, बैरागवाडी ह्या दोन्ही गावांनी दोन दोन तीन तीन चार चार दिवस उपोषण केलं तरीसुद्धा पाणी आलं नाही. तीस वर्षात एकदाही पाणी आलं नाही मोडनिंबला. म्हणजे यथाबाबाच्या कट्ट्यापर्यंत आलं पण तिथून खाली आलेलंच नाही. आणि ती पाणी न येतासुद्धा इथं जे काही थोडाफार ऊस होता त्यांच्यातून एकरी चार साडेचार हजार रुपये लाईट बिल म्हणून पाणीपट्टी म्हणून कट करून घेतलेलं आहे. दुसरं असं की इथले जे दोन काय मोडनिंबचे त्यांचे हितचिंतक किंवा ते चालवतात ग्रामपंचायत सत्तेत असणारे, त्यांनी मोडनिंबसाठी एवढंच करावं की स्वच्छ सुंदर मोडनिंब करावं व स्वच्छ फिल्टरचं पाणी सर्व गावकऱ्यांना पिण्यास योग्य असणारे पाणी तेवढं त्यांनी उपलब्ध करून द्यावे आणि लाईट चोवीस तास द्यावी व जी स्वच्छता आहे ती रोजच्या रोज व्हावी. एवढं जर केलं तर खूप काय होईल. ते जरी रणजित शिंदे भाई जर लक्ष दिलं तर ते खूप मोठं काम होईल.
परंतु सध्या आता उन्हाळा येतोय आणि पाण्याचीही भरपूर टंचाई आपल्याला जाणवते. शेतकऱ्यांची तर अवस्था बिकटच आहे. तर अशा त्यांनी मागणी केलेली ही काही लोकांना योग्य वाटती.
आत्ता तीस वर्षाच्या आधी ह्याच्यापेक्षा बिकट अवस्था होती, छावण्या होत्या काय काय वेळेस, त्यावेळेससुद्धा पाणी तळ्या म्हणजे आपल्या युवतीत असताना सुद्धा कधी मोडनिंबला पाणी आलं नाही. पण आता बऱ्यापैकी पाणी आहे, पाऊस छान झाला आहे, युवती तलावात पाणी आहे, तरी बी आठ दिवसातनं एकदा मोडनिंबकरांना पाणी मिळतं. त्याच्याकडे जरी रणजित भैया शिंदेने लक्ष दिलं का तर त्यांचीच पंचवीस वर्षाला सत्ता आहे ग्रामपंचायतवर, तरी ती खूप मोठं होईल. त्यामुळं त्यांनी त्या ग्रामपंचायतकडे जास्त लक्ष द्यावं आणि लोकांची दिशाभूल करू नये. जर खरंच ह्यांना गरज होती, ज्यावेळेस बैरागवाडी जाधववाडीची लोकं उपोषणाला बसली त्यावेळेस गुरांना सुद्धा पाणी प्यायची पंचायत होती, असा दुष्काळ होता. त्यावेळेस ह्यांची सत्ता असताना ह्यांनी पाणी दिलं नाही आणि आताच ह्यांना कसं गावकऱ्यांचा पुळका आला. आणि दुसरं असं की पडसाळी गाव होतं, त्या पडसाळी गावात माढा तालुक्याचे भाग्यविधाता आमदार साहेब बबनराव शिंदे यांनी स्टेजवरनं सांगितलं होतं की पडसाळी गावाला त्या भागाला पाणी येणार नाही. तर ते आम्ही आणि जयदेव पवार आणि शिवाय तानाजीराव सावंत मंत्री होते दोन हजार एकोणीस साली आणि शिवतारे बापू त्या खात्याचे मंत्री होते. तर आम्ही इथून जाऊन त्या पडसाळी गावाला सहा कोटी रुपये निधी मंजूर करून तीस फूट खोली करून ते पाणी पडसाळीकरांच्या हक्काचं पाणी मिळवून दिलं. आणि मुं आष्टी उपसा सिंचनसाठी मी माझं लेटर पॅडवर शिवतारे बापूंना पत्र दिलं. त्या लेटर पॅडवरच एक कोटी रुपये निधी त्यावेळेस त्यांनी दिला आणि त्यातून ते काम चालू झालं व तेरा किलोमीटरपर्यंत पाणी आलं. त्यानंतरनं काही दिवस गेले, त्यानंतरनं पुन्हा रेल्वे क्रॉसिंगचा विषय होता, तो एक वर्ष गेला. त्यानंतर रेल्वे क्रॉसिंग झालं, पण त्याच्या पुढचं काम होईना. पाणी आम्ही प्रेशर उपोषण भानगडी करून सोडायला लावलं, पण तिथून पुढं खाली जात नव्हतं. तर मी पदर मोठं दोनशे दहाचं मशीन लावून तीस हजार रुपये खर्च केला. तिथल्या शेतकऱ्यांनी जाडकर वस्ती असेल, व्यवहार वस्ती, ह्यांनी साडेसात हजार रुपये मला दिले. माझे साडेबावीस हजार रुपये गेले, पण मला त्या लोकांसाठी पैसे घालवायचे होते. तसं जर काम त्या रणजित भैया शिंदेने केलं तर आम्ही त्यांचं स्वागत करेन, पण असं उगाचच विरोध म्हणून करत असेल तर ती चुकीचं आहे शंभर टक्के.
पाणी येणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. तर त्यांनी पाणी न सोडल्यास आंदोलनाचा इशारा दिलेला आहे.
नाही नाही दिलेला आहे इशारा, पण त्यात तारीखच टाकलेली नाही अजून. फक्त पत्र दिलं आंदोलन करणार म्हणून. आणि मागच्याच पाच सहा दिवसाखाली आपले नवीन आमदार जे आहेत अभिजित आबा पाटील यांनी मंत्रालयात मिटिंग झाली त्यांची आणि त्या संदर्भात खाली सूचना बी दिलेल्या गेल्या आहेत. आष्टी उपसा सिंचनचं पाणी सोडणार व मोडनिंब व्यतिरेकातून मोडनिंब गावाला पाणी सोडणार असं त्यांचं झालेलं आहे बऱ्यापैकी. पण आता ते काय झालंय, श्रेय मिळाव्यासाठी आपलं आंदोलनाचं पत्र द्यायचं. आजपर्यंत तीस वर्षात कधीच कळलं नाही ना. जर ह्यांना खरंच जनतेची कळवळ असेल तर ह्यांनी तीस वर्षात तीस वेळा तर पाणी सोडायला पाहिजे होतं. मग आम्ही म्हणलं असतं की खरंच हे कार्यक्षम आहेत, खरंच लोकांचं हित शेततात. तर असं काही झालेलं नाही.
धन्यवाद आबा. तर हे होते आपल्यासोबत शिवसेना गटनेते दीपक आबा सुर्वे. यांनी आपल्याला सांगितलेलं आहे की तीस वर्ष तुमच्याकडे सत्ता होती, तीस वर्षात आपल्याला पाणी सोडण्या सोडण्याचं कळलं नाही आणि आता सत्तेतून आपण पाय उतार झाल्यानंतर पाणी सोडण्याची मागणी करताय. हा कुठेतरी एक राजकीय स्टंट असल्याचा आरोप दीपक आबा सुर्वे यांनी रणजितसिंह शिंदे व त्यांच्या इथल्या मोडनिंबमधल्या सहकाऱ्यांवरती केलेला आहे. व्ही बी पी न्यूजसाठी विजयकुमार परबत, मोडनिंब.